हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली. आजच्या रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज खूप छान अशी रेसिपी बनवणार आहे आणि तुम्हालाही बनवता येईल. अगदी थोड्याशा साहित्यात होणार आहे. तर तूप घेतलेलं आहे मी, घरचंच तूप आहे. दूध अर्धा लिटर लागणार आहे. ब्रेडचे मी कट करून घेतलेले ब्रेड आणि साखर आणि विलायची ठेचून घेतलेली आहे. बदाम काजूचे तुकडे घेतलेले आणि कस्टर्ड पावडर घेतलेले आहे. इतकं साहित्य लागणार आहे आपल्याला. पण खरंच खूप अशी छान रेसिपी होती, तुम्ही नक्की करून पहा. आणि काय गोड खावंसं वाटलं तर ही रेसिपी एकदम झटपट अशी होणारी आहे, तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून पहा. तर मी आत्ता कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आता जे आपलं घरी बनवलेलंच मी तूप असतं, तर मी तर थोडंसं राहिले ते, तर मी तेवढ्या तुपामध्ये ब्रेड सगळे तळून घेणार आहे. म्हणजे आपल्याला चांगले असे फ्राय करून घ्यायचे. आणि तुम्ही तेल पण घालू शकता, जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल पण घालू शकता. पण कसं होतं, तुपाने टेस्ट छान येते. तर अगदी थोडंसं तूप घातलं आणि बाकीचं तेल घातलं तरी चालतं. तर मी थोडंसं तेलही घालणार आहे, तूप आणि तेल दोन्ही. का आता माझ्याकडे तूप संपत आलं होतं, थोडंसं राहिलं होतं, त्यामुळे मी तेल आणि तूप दोन्ही मिक्स करून घेतलं होतं. आणि तुपाने कसं होतं, टेस्ट छान येते. आणि एकदम ह्याला आपण ह्या रेसिपीला शाही तुकडा म्हणतात. तर रेसिपीचं नाव तुमच्या लक्षात आलं असेल, ते शाही तुकडा आहे. खरंच खूप सुंदर असं लागणारी रेसिपी आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्ही अशी करून पहा. अगदीच अगदी आपल्याकडं ब्रेड राहिले, समजा शिल्लक ब्रेड राहिले तरीसुद्धा तुम्ही ही गोड रेसिपी छान असं स्वीट म्हणून तुम्ही बनवू शकता आणि चवीला पण एकदम भन्नाट अशी लागते. तर तुम्हाला मी ब्रेडचा अजून एक रेसिपी नंतरच्या माझ्या दाखवेल ब्लॉगमध्ये. तर आता मी ब्रेड असे छान असे क्रिस्पी तळून घेतलेले आहेत, गोल्डन ब्राऊन झाले की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचेत. तर मी छान असे तळून घेतले आणि तळून झाल्यानंतर तेल असं पूर्ण साईडला काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि त्यानंतर मग आपल्याला तुम्हाला मी पुढची प्रोसेस सांगणार आहे. आणि एकदम 15 मिनटात होणारीच रेसिपी, जास्त वेळ काय लागत नाही, पण खरंच खूप छान आहे. तर तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. का तर ही रेसिपी अगदी सोप्या सोपी पद्धतीने आणि आपण ह्याच्यात ड्रायफ्रूट भरपूर घालायचे आहेत, का तर जेवढे ड्रायफ्रूट तुम्ही टाकताल तेवढं छान लागते आणि एकदम चवीला छान अशी लागते आणि दिसायला पण सुंदर दिसते. आता माझ्याकडे पिस्ता नव्हता, नाही तर पिस्ता जर असला ना तर अजून चवीला छान लागते. तर तुम्ही असे तळून घेतले, आता मी सगळे गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घेतले आणि त्याच कढईमध्ये घेतले. पण एवढंच की तेलाची कढई नाही आहे, तर मी कढई स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर आपल्याला दूध घालून घेतले. आता हे माझ्याकडे अर्धा लिटर दूध होतं, तर मी दूध घालून घेतलेलं आहे. आणि एक तुम्हाला महत्त्वाची टिप्स सांगायची आहे मला, तर ते म्हणजे कस्टर्ड पावडर गरम पाण्यात न मिक्स करता थंड पाण्यात मिक्स करून घ्यायचे आपण. का तर गरम पाण्यामध्ये ना त्याच्या गुठळ्या होत्या, त्यामुळे आपल्याला थंड पाण्यातच मिक्स करून घ्यायचे. आणि कस्टर्ड पावडर अगदी 2 ते 3 चमचेच लागणार आहे, जास्त काही लागणार नाही. तर मी ते छोट्या वाटीचं माप घेतलेले. तर आता मी कशी मिक्स करते तुम्ही ते पण पहा. आणि दूध गरम करायला ठेवलेले आहे, तर आता दुधाला चांगले असे बबल्स यायला लागलेले आहेत. तर उकळी आल्यानंतरच आपल्याला ते घालायचं आहे आणि छान असं मस्त आटवून घ्यायचं. आणि त्यानंतर साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त कमी करू शकता.
पण मी आता एकदम थोडंच घालणार आहे. जे तुम्हाला स्कूप दिसतोय साईडला त्यामध्ये तेवढा स्कूप मी साखर घातलेली, जास्त काही घातलेली नाही साखर. आता एकदम कमीच गोड मुलांना पण आता म्हणजे खायला छान वाटतं. आणि कधी कधी मग जास्त असं स्वयंपाक वगैरे असेल त्या टायमिंगला मग मी जरा थोडंसं गोड करते. म्हणजे ज्यावेळेस आपण काहीतरी वेगळं बनवतो त्यावेळेस जरा थोडंसं गोड बनवलं तर छान लागतं आणि एकदम सगळं जेवण असल्यामुळे मुलं थोडंसं स्वीट म्हणून खाऊ शकतात. तर मी आता ह्यावेळेस मी कमी गोड केलेलं आहे, का आता दूध खूप शिल्लक होतं माझ्याकडं, त्यामुळे म्हणलं मी अर्धा लिटरचं दुधाचं छान असं बनवून घ्यावं शाही तुकडा. तर आता मी कस्टर्ड पावडर मिक्स केलेली आणि आपल्याला उकळी सुरुवात झालेली त्याच टायमिंगला मी लगेच घालून घेतलेले. आणि आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे, का तर खाली गुठळ्या होऊन द्यायची नाही. का तर आपण कस्टर्ड पावडर टाकतो त्यावेळेस ते खाली तळाला चिकटू शकतं त्यामुळे. आणि लगेच मी साखर आणि विलायची अशी ठेचून घेतली होती खलबत्त्यामध्ये, तर ती मी साखरेच्या वरतीच थोडीशी ठेचून घेतलेली ठेवली होती काढून. आणि त्यानंतर आपल्याला थोडेसे निम्मे ड्रायफ्रूट त्यात घालून घ्यायचे आणि निम्मे सर्व करायसाठी वरून टाकायसाठी ठेवायचे आहे आपल्याला. तर आता दूध बघा घट्ट होत चाललेले आणि आपण तुम्हाला ह्या दुधापासून तुम्ही आईस्क्रीम पण बनवू शकता. का तर मी तर कधीतरी बनवते बरं का, दूध जास्त शिल्लक राहिलं ना तर आपल्याला हेच प्रोसेस करायची फक्त दुधाची आणि आपल्याला हवाबंद डब्यात भरून घ्यायचे. तर ह्याची आईस्क्रीम पण छान अशी होते. का तर मी करून पाहिली होती तर खरंच खूप छान लागते, मुलांना पण आमच्या आवडली होती. तर तुम्ही नक्की सर्वांनी एकदा करून पहा. हेच दूध सेम प्रोसेसमध्ये करायचे आपल्याला, कस्टर्ड पावडर टाकायची, विलायची टाकायची आणि तुम्हाला कुठला अजून फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही तो फ्लेवर टाका. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हवाबंद डब्यात ठेवायचं आणि त्यानंतर आपण पूर्ण असं कडक झालं की परत एकदा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि आपल्याला परत एकदा फिरवून घ्यायचं असतं ते. आणि परत हवाबंद डब्यात ठेवलं की आपलं आईस्क्रीम बी तयार होतं आणि कस्टर्ड पावडरमुळे चवीला पण एकदम भन्नाट लागतं. तुम्ही नक्की करून पहा. तर मी तुम्हाला एक सोबत दोन रेसिपीज आत्ताच्या आत्ता सांगितलेले आहेत, तर मला कमेंट करायला विसरू नका. आणि तर आता मी चांगलं उकळी आल्यानंतर आता हळूहळू उकळत आहे. तर तुम्हाला मी कसं सर्व करायचं, एकदम गरम पण तुम्ही खाऊ शकता. तर मी गरम कसं सर्व करायचं ते तुम्हाला दाखवते. आता हे थंड झाल्यानंतरच खरं छान लागतं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी आता तुम्हाला दाखवते की कसं घ्यायचं. तर आपल्याला असं शाही तुकडे एकदम तुम्ही वरून पण म्हणजे त्यात भिजत पण घालू शकता, पण मी आता एकदम तुम्हाला दाखवण्यासाठी आणि असं ज्यांना जास्त ओले झालेले शाही तुकडे आवडत नाही ना, तर त्यांच्यासाठी असं वरूनही आपण घालून लगेच वाढू शकतो. कुणाकोणाला गरम आवडत असेल त्यांना गरम द्या. आणि मी आता लगेच ह्याच्यावर घातल्यानंतर ब्रेड असे ते सगळं सूप एकदम दूध असं सोप करून घेतात, त्यामुळे छान लागतं. आणि आता मी ड्रायफ्रूट वरून घातलेत आणि आता थंड होऊन द्यायचं आपल्याला. आणि एकदम कोमट असताना, जास्त थंडही होऊन द्यायचं नाही, कोमट असतं ना त्याच टायमिंगला आपल्याला राहिलेले ब्रेड त्यामध्ये ॲड करायचे. तर बघा किती छान दिसते ही रेसिपी आणि दिसायला पण खूप सुंदर आणि चवीला पण एकदम भारी लागते. तर मी आता कोमट झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी आपल्याला कसं ठेवायचं आहे ते. जे ब्रेड आपण तळून घेतलेले होते तर ते आता आपल्याला त्यामध्ये म्हणजे आता मी कढईमध्येच ठेवणार आहे. दुसऱ्या डब्यात जरी तुम्ही भरून ठेवलं तरी चालू शकतं, पण मी आता कढईमध्ये ठेवणार आहे. आणि त्यावरती परत चमच्याने आपल्याला थोडं थोडं त्याचं दूध घालून घ्यायचे, का तर दूध छान असं घट्ट झालेलं आहे, तर आपल्याला थोडं थोडं करत घालून घ्यायचे. आणि माझ्या मुलांना तर ही रेसिपी खरंच खूप आवडते आणि केली ना तर एका दिवसात असं वाटतं की आपल्याला की 2 दिवस तरी आरामात खाऊ शकतो आपण. पण लहान मुलं जिथं असतील ना तर ही रेसिपी एका दिवसात संपणार आहे. पण आपल्याला वाटताना असं वाटतं की आपण 2 दिवस पुरवू शकतो, पण ते एका दिवसातच संपणार रेसिपी आहे. जी मुलं दूध वगैरे पिण्याचा कंटाळा करतात किंवा खाण्याचा, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी नक्की करा. तर ते आवडीने दूधही पिल्यासारखं होईल आणि रेसिपी पण खरंच खूप छान होती. तर बघा नंतर मी असं पूर्ण झाकून ठेवलं आणि नंतर मी हे सर्व केलं. तर मी तुम्हाला टेस्ट दाखवते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये पण सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला बऱ्याच दिवस झाले तुम्हाला रेसिपी तुमच्याशी शेअर करायची होती, तर माझ्या आवडीची आणि माझ्या मुलांच्या आवडीची ही रेसिपी आहे. तर आजची रेसिपी कशी झाली सांगायला विसरू नका बरं का सगळ्यांनी. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.